तर गाईज, बाप्पासाठी आपण मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मस्तपैकी खोबरा खिसून घेऊ आणि त्या साईडला आहे मस्तपैकी गुळ आहे, तो उकळवून घेते. तांदळाच्या पिठाचा खोईट घेते, त्याच्यामध्ये गूळ पण टाकला थोडासा, गूळ वगैरे टाकला आहे आणि तांदळाचा पीठ, तर खोईट घेते आई. बाप्पा आणायला चला तर. कुठेशी आहे, कुठेशी आहे, कुठेशी आहे बाप्पा आपला? कुठे आहे मला दाखवा. चला, कलुसरे आलो काहीच आम्ही बाप्पा न्यायला. गौराई कोंबड्यावर बसलेली मस्तपैकी आहे. फुल फुल भरलेला होता. बाप्पा सर्व गेले घेऊन. या. जबरदस्त मूर्त आहे. ओके, गणपती बाप्पा. आता नाही बोलायचा. अजून बाकी आहे, म्हणजे फिनिशिंग वगैरे. दगडूशेठ.
गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. बाप्पाची सोंड लांब लांब, सुंदर किती झुले. बाप्पाची सोंड लांब लांब, सुंदर किती झुले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले.
गणपती बाप्पा.
गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. बाप्पाची सोंड लांब, सुंदर किती झुले.
मोरया.
बाप्पाची सोंड लांब लांब, सुंदर किती झुले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती.
गणपतीला या.
गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले.
गणपती बाप्पा.
बाप्पाची सोंड लांब लांब, सुंदर किती झुले.
गणपती बाप्पा.
बाप्पाची सोंड लांब लांब, सुंदर किती झुले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती.
गणपती बाप्पा.
तुला गणपती बाप्पा.
मोरया.
आवाज होत नाही, रात्री नुसता रोखत होता.
बाप्पा नीट धर.
टाकेल मला भीती वाटते बाबा.
भीती वाटते. इथं धर, इथं. यो इथं धर.
तू व्हिडिओ घेते बघ युट्यूबला अण्णा, तू नीट पकड.
घे माणसं त्याच्यात.
पहिले त्याचे
बाबा दे बाबा, तुझे बाप्पा देवा.
त्याचे लावा.
देवा जरा डोका शांत कर.
गणपती बाप्पा.
मोरया.
चल पुढे चल, तू चल पुढे. चला गणपती बाप्पा.
मोरया.
तर गाईज, आपण बाप्पाला घरी घेऊन आलेलो आहोत. तर आजपासून फुल एन्जॉय. आता बघा, डेकोरेशनला खरी शोभा आलेली आहे. हा, तू बोल, तू बोल. ओके. बघा मंडळी, मस्तपैकी डेकोरेशन एक नंबर वाटतंय. बाप्पा विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पा.
मोरया बोल.
आज नाही आवाज निघाला त्याचा आता. तर पंत्या आणल्या आहेत मस्तपैकी पाण्यावर लागणाऱ्या. या बघा.
त्या तांदूळ आणायला लागतील ना?
वाटी.
हा, ते खलारा ते मंगारी.
काय?
काय टाकू?
काय टाकू?
काय टाकू?
पहिले काय ठेवू?
पहिले फुल ठेव.
पहिले फुल ठेव बाप्पाचा.
हा, ठेव इथं. हा, ठेव.
बाबू टेबल इकडे घे, तो ठेवीन ना मग.
ठेवू दे. हा.
हा.
उंदीर मामा ठेव.
उंदीर मामा ठेव.
ठेव तिथं, हा, ठेव. हा, आता यो पान ठेव, यो पान ठेव, पान ठेव.
उचल.
पान ठेव.
हा, ठेव दे तशी.
इथं ठेव, इथं, इथं. हा, हा, ठेव. ना, आता सुपारी ठेव. सुपारी कुठे आहे? सुपारी, सुपारी. हा, सुपारी. तो मोदक आहे. हा, सुपारी. हा, ठेव त्याच्यावर, त्याच्यावर ठेव. हा, सारखी ठेव.
नीट ठेव. राहू दे तुम्ही.
राहू दे, राहू दे का? हा.
हा, आता मोदक ठेव.
मोदक ठेव.
मोदक ठेव. हा.
बघ.
देवा शांत कर देवा.
इकडे बघा.
होईल, होईल, होईल.
हा. गणपती बाप्पा.
मोरया.
नाही ते
फुल ठेव बाप्पाचं. डोकं ठेव. डोकं
तुम्ही लागला तर मग नंतर लागला तर काय?
हा, हा, ठेव. अरे वा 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 वा.
आप्पा फर्स्ट टाइम
हा, अच्छा, अच्छा ठेव. अच्छा.
इकडे बघ. एक मिनिट हा, एक मिनिट हा. इकडे बघ.
माझी चाली तर वरती होतं का इकडं?
मंडळी, बाप्पाची पहिली आरती आपण घेऊया.
आणायला.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय गणपती बाप्पा मोरया. पहिली आरती झालेली आहे आणि आता पहिला दिवस तर ओके, एकदम हॅप्पी. हा, हॅपी मजा मज्जा.
खाली ठेवलं. कोण ना बेकार हाय, कोण प्यार कर तू हसूच तसा.
ओ सिरियसली झालेला मितांश, माझ्याशी कोण नाही म्हणतो प्यार कर.
काय सांगते?
तू देवाशीच ना प्यार.
गणपती बाप्पा मोरया.
पाण्या नको.
शेतावर मस्त वेगळी इकडं गणपती बागा चालून तिकडं दादाशी इथं यो धावतोय. ए शी शेतान जाशील. चला माग बघ, सिस्टम काय. चल पुढे. थांब.
नाही, शांत मस्त मस्त.
बसा
बाय बाय.
हां
तुमचे दोघं हे मम्मी पप्पा
बाबा मोरया, बोलते मोरया बोललो.
हां
त्याच्या पोटाला हो,
चकला चकला इंद्री.
बोल.
लाईक करो, कमेंट करो,
सबस्क्राईब करो.
त्यांच्या ना
बाय बाय.
Bye bye, take care.
तर गाईज चला जेवायला बसतो मस्त पैकी. मी तू काय पाहिजे तुला जेवायला? गणपती स्पेशल.
Chicken.
हे बाप्पा कान कापील,
बापा उपटी टाकील आपले.
बाप्पा कान कापील. चला भाऊ जेवायला या. तर चला मंडळी, जेवण मस्तपैकी झालं. आता गावातली मंडळी पाया पडायला येतात, तर बघूया आपण कोण कोण येतात, मित्र वगैरे सर्वजण. आणि भाऊ आलेले आहेत, त्यांना लॅपटॉप दिला आम्ही मस्तपैकी. हो गणपती बाप्पा मोरया. तर लॅपटॉपचं काम झालंय करा मस्तपैकी, ते करतात. ओके गाईज, ये साईडला मस्तपैकी बसलीन. हा प्रसाद. ओके या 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 बस.
अरे बाबा, तो प्रसाद नाही.
हे तो प्रसाद नाही भाई. अरे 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 अरे
नाही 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 बाबू, तो वय आहे उद्धव आहे.
या या या. कसं वाटतंय भाई?
नाही मुलगा आहे.
यो फ्राय मासा कसा आहे?
काय
यो यो पापलेट फ्राय.
पापलेट तुला पाहिजे तर घेऊन जा.
नाही, उद्धव आहे.
बोल भाई.
लोक पाणी आहे.
हा या भाई लोक.
नमस्कार.
नमस्कार.
यो आमचा प्रसाद.
ओके काय भाई?
प्रसाद वाटतंय.
ए या बसा या. चला ओके. घे घे घे.
तर गाईस, रात्री 10:30 वाजता आलेली मंडळी. गणपती बाप्पा.
बाबू थांब आई.
हे बघा, मस्त नूडल्स बनवले. पहिला मान बाप्पाचा, नंतर आपला. बाप्पाला पहिला, काही पण असू दे, चॉकलेट खाला तरी पहिला मान बाप्पाचा. काय मिळतं? आणि नंतर आपला, बरोबर.
पहिला बाप्पाचा, नंतर आपला.
हा, तू बाप्पा तू हा.
चॉकलेट मिळली खावल बाप्पा. खाणार.
ओके, चालेल. ओके, बाय बाय कर.
त्याला एंडिंग करायला सांगा.
बाय बाय. काय करा, कमेंट करा, आपण चॅनल सबस्क्राईब करा.
Bye bye.
Take care.
ठीक आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
हा, 1 वाजलाय आणि आता आम्ही बसून पत्ते केलेला. मानसी आहे, मी आहे आणि मितांश.
बसली झोपला गेलाय. तो गेला. मुद्दा
हाय.
हाय.
खाला
तर बघूया पहिले रात्र किती वाजेपर्यंत मितांश जागा राहतो, बघायचं आहे. तर चला बघूया. आप्पा बाय बाय. झोपता? चला, मी तिकडे बघ.
Bye bye.
Bye bye. एक पहिला डाव आला तो गोविंदा गोविंदा नाचायला लागला. ठीक आहे, इकडे बा, इकडे बा, इकडे बा.
बापू काय करू नका.
हा. ओ ओके, हा, चले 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 चले, बस. मितांश पत्ते पिसतोय बघा. पीस.
तुला.
हा, मम्माला दोन.
अण्णा.
हा.
पप्पाला.
ओके, बस झाले, बस झाले.
अण्णा.
चला मंडळी, पहिली रात्र, 1:45 वाजलेले आहेत, तर सर्व झोपलीत. तर मितांश नेहमी जागा आहे, तर तो झोपतोय आता. त्याचा गुड नाईट.